मंडळी, माझ्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये माझी मैत्रीण राहते आणि तिच्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकू होता आणि मला तिने अचानक फोन केला की ताई हळदी कुंकूला या. तर सहजच मी गेली, तर म्हणले चला व्हिडिओ काढूया. तर अशी बघा मस्त त्यांच्या गेटच्या समोर अशी रांगोळी आणि शिड्यांवरती रांगोळी अशी छान काढलेली आणि खूप छान छान पद्धतीने हे हळदी कुंकू साजरा केलेला, मस्त असा कलर पण केलेला आहे साड्यांचा वगैरे. तर चला आपण आता बघूया कोणता कलर केलेला आहे साड्यांचा. आणि ही अशी देवीची मूर्ती छान मांडलेली बघा आहे.
हा बोला.
आणि अशी लोक भरपूर येत आहे, आता कार्यक्रम कसा साजरा करतायत ते.
हळदी कुंकूला. हे पण जुन्या बिल्डिंग मध्ये राहायचे ना.
आता बोलते ना युट्यूबमध्ये, आम्ही त्याला दिसतच नाही असे बोलतात. आता आहेत नाही तर कसं काय दिसणार?
हो, सगळे आहेत.
आता जे आहे
सगळ्यांना घे ना, बोलवा सगळ्यांना मग आता यार आहेत त्या. नाही तर काय.
कर. एक आलटे आहे <laughs> मोबाईल
काय करू
कर कर आहे.
आता दिले तो खाते आलेलं आहे माझ्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये आणि बघा किती छान मस्त असा ड्रेस केलेला आहे बघा साड्यांचा. छान दिसते बघा, नटले बघा किती नटलेले बघा किती मस्त सगळी. आणि ताई आता मला वाण देते, हे असं देतात गिफ्ट, या डब्बल वेफर, तिलगुलाचे लाडू.
मी रे हळदी कुंकू लावताय.
दोघी पण लावा.
हे इकडे बघ,
थांब.
मंडळी, संक्रांत किंक्रात झाल्याच्या नंतर ताईच्या ह्या माझी मैत्रीण आहे, तिच्या बिल्डिंगमध्ये दरवर्षी हळदी कुंकू समारंभ असतो, तर आणि मला ते दरवर्षी बोलवते. तर ह्या वर्षी पण बोलवलेली हळदी कुंकवाला. खूप छान असा साजरा केला महिला मंडळाने हळदी कुंकू आणि साड्यांचा कलर पण छान केलेला ह्या वर्षी. दरवर्षी करतात पण ह्या वर्षी खूप उठून दिसत होता कलर. तर मंडळी, तुम्ही साड्यांचा कलर करत असाल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण साड्यांचा कलर करत असला तर मला कमेंटमध्ये सांगा मंडळी. मला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
आणि करत नाही मी आधी सगळ्यांना.
तुमच्या बिल्डिंग मी वाईन्स टाकेन.
अर्ध्या पळायला वाटतं.
मगाशी त्या लाईनीत होतं ना तेव्हा घ्यायला पाहिजे होती हो.
ही रांगोळी घे.
हां घेते तिकडचं. आता सगळ्या काही येणार नाही वाटतं, सगळ्या येणार नाही वाटतं. मगाशी जमलेला ना तेव्हा मी निमतूच आलेली.
मस्त बघा मंगळसूत्र दाखवलेलं आहे.
आमच्या पण तारीख काढायची आहे.
मंडळी, हळदी कुंकू झाल्याच्या नंतर मस्त असं महिलांनी फोटो वगैरे शूट केले छान असं. इथे डान्स पण छान केला सगळ्या महिलांनी मिळून. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मंडळी मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि मंडळी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत लागते एडिटिंग वगैरे करायला, तर मला सपोर्ट करा मंडळी. खूप छान असा डान्स केला.